नागपुरातील बुलढाणेकरांनी केला केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधवांचा सत्कार. प्रतापराव तुम्हाला हवी ती मदत करेल, नितीन गडकरी यांचे आश्वासन. बुलढाणा जिल्हा दुष्काळग्रस्ततेतून मुक्त व्हावा हे माझे स्वप्न आहे. त्याकरिता आपल्याला हवे तेवढे सहकार्य नक्कीच मी करेल, अशी ग्वाही केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांना दिली. नागपूर येथे राहत असलेल्या बुलढाणा जिल्ह्यातील नागरिकांच्या वतीने आणि National Integrated Medical Association Nagpur यांच्या वतीने केंद्र सरकारमध्ये पहिल्यांदाच मंत्री झालेले आरोग्य व कुटुंब कल्याण राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांचा सत्कार नागपूर येथील जवाहर वसतिगृह सिव्हिल लाईन येथे नुकताच करण्यात आला. या सत्कार सोहळ्याच्या कार्यक्रमाला केंद्रीय सडक परिवहन मंत्री नितीन गडकरी, माजी खासदार अजय संचेती, शिवसेनेचे आमदार कृपाल तुमाने, बुलढाणा अर्बन परिवाराचे संस्थापक अध्यक्ष राधेश्याम चांडक, बबनराव तायवाडे, ॲडव्होकेट पुरुषोत्तम पाटील, श्री संजय मारोडे, डॉक्टर मोहन येंडे, सौ लीना पाटील, अनंत भारसाकळे, देवेंद्र केदार उपस्थित होते. या कार्यक्रमात केंद्रीय सडक परिवहन मंत्री नितीन गडकरी यांच्या शुभहस्ते केंद्रीय आरोग्य कुटुंब कल्याण राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांचा सन्मान चिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी मार्गदर्शन करताना केंद्रीय मंत्री नितीन गडकरी म्हणाले की जिगाव प्रकल्प महत्त्वपूर्ण आहे, तो कार्यान्वित व्हावा म्हणून चार हजार कोटी रुपये मंजूर केल्याची माहितीही केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी यावेळी दिली. या कार्यक्रमाला बुलढाणा जिल्हा नागरिक मंडळाचे सर्व पदाधिकारी आणि नागरिक उपस्थित होते.